नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक छानशी खूप सुंदर अशी मनाला भावणारी अशी कथा आहे, तर ती म्हणजे एका आंधळ्या मुलीची गोष्ट, तिची देवावरची भक्ती. तर ही ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर आपण घेऊया. एका आंधळ्या मुलीची देवीवर असलेली भक्ती हा एक अतिशय प्रेरणादायक आणि हृदयस्पर्शी विषय आहे. अशा मुलीच्या भावनिक अनुभवांना शब्दात गुंफणे म्हणजे तिच्या भक्तीच्या निखळतेला उजाळा देणे. खाली या कथेसाठी एक विस्तृत स्वरूपात रचना केली आहे. भक्ती ही दृष्टीची नरज गरज नसते, ती हृदयाच्या गाभ्यातून येते. एका आंधळ्या मुलीची देवीवर असलेली भक्ती ही केवळ तिच्या जीवनातील अंधकाराला दूर करण्याचा मार्ग नव्हता, तर तिच्या आयुष्याला अर्थ देणारी शक्ती होती. ती देवीला कधी पाहू शकली नाही, परंतु तिच्या मनोमन ती देवीचा अनुभव घेऊ शकली. एका लहानशा गावात रेवती नावाची एक आंधळी मुलगी होती. आपल्या कुटुंबासोबत राहत होती. रेवती जन्मतःच आंधळी होती, पण तिने कधीच आपले अपंगत्व दुःख मानले नाही. तिच्या आईवडिलांनी तिला लहानपणापासून देवीची पूजा शिकवली. ते नेहमी सांगत, रेवती, देवी सगळ्यांवर प्रेम करते. ती तुझं अंधत्व विसरून तुला नेहमी आशीर्वाद देत राहील. रेवतीचं जीवन अत्यंत साधं होतं. ती दिवसभर आईच्या हाताखाली काम करत असे, पण तिच्या मनात नेहमीच देवीची भक्ती प्रखर होती. तिचं हृदय गीतांनी भरलेलं असत. ती रोज मंदिरात जाई. तिथल्या घंटांचा आवाज आणि मंदिरातली जप तिच्या मनाला शांतता आणि समाधान देत. देवीसाठी भक्तीचा प्रसार. रेवतीला एकदा गावातील देवीच्या मोठ्या उत्सवात सामील होण्याची इच्छा झाली. आई-वडिलांनी तिला घेऊन जाण्याचं वचन दिलं. त्या उत्सवात सर्वत्र गाणी, नृत्य आणि देवीच्या जयजयकाराचा आवाज होता. रेवतीने देवीचा अनुभव आपल्या हृदयातून घेतला. तिच्या हृदयात एक भाव जागृत झाला. माझं अंधत्व हे माझ्या भक्तीत अडथळा नाही. मी देवीला माझ्या मनाने पाहते, माझ्या आत्म्याने तिची अनुभूती घेते. या दिवसापासून रेवतीने आपल्या गावातील इतर लोकांनाही देवीची भक्ती करण्यासाठी प्रेरित केले. ती सांगत असे, देवी ही फक्त डोळ्यांनी पाहायची गोष्ट नाही, ती हृदयाने अनुभवायची असते. लोक तिच्या बोलण्याने प्रभावित झाले आणि त्यांनीही आपल्या जीवनात भक्तीला महत्त्व दिलं. एकदा गावावर मोठं संकट आलं. सातत्याने येणाऱ्या वादळामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं आणि लोकांमध्ये भीती पसरली. रेवतीने देवीच्या चरणी प्रार्थना केली, हे माते, आम्हाला या संकटातून बाहेर काढ. तुझ्या आशीर्वादाने आम्हाला नवीन दिशा मिळू दे. तिच्या प्रार्थनेनंतर काही दिवसात वादळ थांबलं आणि लोकांमध्ये देवीच्या शक्तीबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला. रेवतीची भक्ती ही तिच्या अंधत्वापेक्षा तिच्या अंतःकरणातील प्रकाशाचा विजय होता. ती देवीच्या शक्तीचा एक जिवंत उदाहरण बनली. तिच्या श्रद्धेमुळे गावातील लोकांनाही जीवनाला सकारात्मकतेने पाहण्याची प्रेरणा मिळाली. भक्ती ही डोळ्यांनी पाहता येत नाही, ती मनाने आणि आत्म्याने अनुभवता येते, हे रेवतीने जगाला दाखवून दिले. रेवतीच्या आयुष्यात देवीची कृपा वेळोवेळी तिच्यावर कशी प्रकट झाली याचे काही अजून किस्से आहेत. रेवतीची आई एका मोठ्या आर्थिक अडचणीत होती. गावात वडिलांचे शेतीविषयक वाद मिटवण्यासाठी एकदा मोठ्या भांडणाचा सामना करावा लागला. रेवतीने हे ऐकून तिच्या प्रार्थनेने देवीचे मन जिंकले असावे, कारण त्या वादाचा निकाल रेवतीच्या कुटुंबाच्या बाजूने लागला. गावातल्या लोकांना वाटले, ही फक्त देवीची कृपाच आहे, कारण रेवतीच्या प्रार्थनेनंतरच गोष्टी अनुकूल झाल्या. हरवलेल्या मुलाचे पुनर्मिलन. गावातील एक लहान मुलगा हरवला होता. त्याच्या कुटुंबाने सर्वत्र शोधाशोध केली, पण मुलाचा पत्ता लागला नाही. रेवतीला त्या गोष्टीचा पत्ता लागल्यावर तिने देवीची आर्त प्रार्थना केली, "माते, त्या मुलाला सुखरूप त्याच्या घरी आण." अशी प्रार्थना करत तिने काहीतरी अद्भुत अनुभवलं. तिला स्वप्नात देवीने एका विशिष्ट झाडाजवळ त्या मुलाचा पत्ता दाखवला. जेव्हा गावातील लोकांनी त्या ठिकाणी शोध घेतला, तेव्हा हरवलेला मुलगा तिथेच सापडला. लोकांना विश्वास बसला की देवीच्या कृपेनेच हे शक्य झाले. पाण्याचा चमत्कार. एकदा गावात मोठ्या दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. पाणीसाठा आटला, शेतं कोरडी पडली आणि लोक संकटात सापडले. रेवतीने देवीच्या चरणी रात्रंदिवस प्रार्थना केली. तिने भक्तिभावाने देवीला आपल्या गावावर कृपा करण्याची विनंती केली. काही दिवसांतच गावात पाऊस पडला, विहिरी पाण्याने भरल्या आणि गावातील शेतं हिरवीगार झाली. गावकऱ्यांनी या कृपेसाठी देवीचे आभार मानले आणि रेवतीच्या श्रद्धेला सलाम केला. रेवती एकदा देवीच्या नवरात्र महोत्सवात नवरात्र महोत्सवात सहभागी झाली. ती रोज मंदिरात जाऊन देवीसमोर गीतं गाई आणि भजने म्हणायची. एका रात्री तिला स्वप्नात देवी प्रकट झाली आणि म्हणाली, "रेवती, तुझ्या निखळ भक्तीमुळे तू माझ्या हृदयाजवळ आहेस. मी तुला दृष्टी देणार नाही, कारण तुझ्या अंतःकरणाची दृष्टीच तुला जीवनातील सत्य दाखवते." हे स्वप्न रेवतीसाठी खूप प्रेरणादायक होतं. तिला कधीही आपल्या अंधत्वाचा खेद वाटला नाही. उलट तिच्या भक्तीने तिला जगातल्या सर्व गोष्टींची अनुभूती दिली.
रेवतीच्या मनात शिक्षण घेण्याची खूप इच्छा होती, पण तिच्या अंधत्वामुळे कोणीही तिला शाळेत प्रवेश देत नव्हते. तिने देवीच्या चरणी प्रार्थना केली, माते, मला ज्ञानाचा आशीर्वाद दे. मला शिकण्याची संधी मिळू दे. काही दिवसातच गावात एक स्वयंसेवी संस्था आली, ज्यांनी अंध मुलांसाठी विशेष शिक्षण सुरू केलं. रेवती पहिली विद्यार्थिनी होती. तिच्या प्रार्थनेने आणलेल्या या संधीने ती खूप शिकली आणि स्वतःच्या जीवनाचा अर्थ निर्माण केला. या घटनांमधून देवीच्या भक्तीची शक्ती स्पष्ट होते. रेवतीसाठी देवी केवळ एक मूर्ती नव्हती, तर जीवनातील मार्गदर्शक शक्ती होती. ती देवीच्या कृपेने फक्त स्वतःचं जीवन बदलण्याचं माध्यम नव्हती, तर गावातल्या प्रत्येकासाठी प्रेरणा होती. जर अजून जर अशा पद्धतीने ही छानसे वेगवेगळे किस्से रेवतीचे होते आणि देवीची तिच्याबद्दलची भक्ती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.